यंदाच्या दिवाळीत तुम्ही पारंपरिक पदार्थ शोधताय तर हा पदार्थ तुमच्यासाठी खास आहे. अशी भेगा पण बघा मस्त पडल्या. ह्याच्यावरनं तुम्हाला समजत असेल की बोरं किती खुसखुशीत झाली आहेत.
होय.
अजिबात तेलकट वगैरे होणार नाही तर ही बोरं. कुरकुरीत खुसखुशीत तांदळाची बोरं तयार. अशी आपल्याला ही बोरं तळून घ्यायची. बघा अगदी मस्त झाली आहेत.
खुसखुशीत पण.
हां, नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता आपण कसं दिवाळीचा फराळ सुरू केलेला आहे. बाबेन तुम्हाला लसूण चिवडा करून दाखवलं नाही, चकली योग्य प्रमाणात तुम्हाला करून दाखवलं नाही, तशीच मी आज कोकणातील पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी ही तांदळाची बोरं, कसा व्हिडिओ हा आपला राहिलेला होता बनवायचा, आज बनवू उद्या बनवू, पण ह्या दिवाळीत तुम्हाला मी आज हे 2-4 वेगवेगळे प्रकार करून दाखवणार आहे, ते तुम्ही नक्की बनवा. त्यातला आजचा हा पहिला व्हिडिओ तांदळाची बोरं. पूर्वी लोक ही तांदळाची बोरं करायची, आता कशी माणसं ही करत नाहीत, पण मी ही योग्य प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही जर बनवलात ना तर तुम्हाला ती नक्की आवडतील. म्हणजे पाहुण्यांना वगैरे द्यायला ना चकलीच्या ऐवजी ही बोरं दिलात ना अगदी माणसं खुश होतील. काय हवे हां
होय, नवीन पदार्थ म्हणजे ज्यांना कोणाला माहीत नसेल ना त्यांच्यासाठी नवीन मस्त रेसिपी आहे.
असं. तर आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. बोरं बनवण्यासाठी साहित्य बघा, इथे मी 1 डबा तांदूळ घेतलाय, पाऊण डबा गूळ घेतलाय, पाव डबा तीळ घेतलेला आहे, पाव डबा सुकं खोबरं, मीठ, वेलची पावडर, तेल आणि पाणी, एवढंच साहित्य आहे बघा. एवढ्या साहित्यात तुम्हाला अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत बोरं करून दाखवते. तांदळाचं तुम्हाला सांगते, इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेत आहे. तुम्ही कुठला पण घरात जो तुम्ही वापरताना तो तांदूळ घेतलात तरी पण चालेल. आणि गूळ मी इथे हे असं किसून घेतलं आहे बघा. किसायचं असं विलीवर, नाहीतर आपल्या सुरीनं असं किसून घ्यायचं आहे बघा, म्हणजे चांगलं असं विरघळतं लवकर. मग तांदळाची बोरं बनवण्यासाठी आधी आपल्याला काय करायचे आहे, हे तांदूळ आपल्याला धुवायचे आहेत. धुवून आपल्याला हे अर्धा तास अशी सुकवून घ्यायचे आहेत. 2-3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हे तांदूळ आपल्याला असे चोळून चोळून 2-3 वेळा असे धुवून घ्यायचे स्वच्छ. आणि तांदूळ आपल्याला असे हे चाळणीत ओतायचे, म्हणजे चाळणीत ओतलात ना की असे नितळतात चांगले. मग नाही हवे हां, चांगले असे नितळले ना की आता आपल्याला उन्हात तरी सुकवायचे, नाही तर पंख्याखाली सुकवलात ना तरी पण चालेल.
हां, पाणी राहत नाही.
एक ऊन दाखवलात ना, 5 मिनिटं उन्हात ठेवलात ना 10 मिनिटं तरी पण चालेल असं.
हां.
आणि पंख्याखाली पण 10 मिनिटात असं पसरून ठेवलात ना तरी पण चालेल. आता कसं पाऊस पण पडतो ना एक एक वेळेला, म्हणून पंख्याखालीच मग सुकवायला लागतात.
होय.
तांदूळ मी इथे ना सुकवून घेतलेत आहेत. 10 मिनिटं ठेवली उन्हात, फक्त पंख्याखाली ठेवला तरी पण चालेल, कारण का आपल्याला ते तांदूळ कसे भाजायचे आहेत. आपण फक्त भाकरीसाठी वगैरे जेव्हा दळतो ना तेव्हा आपण चांगल्या उन्हात ते कडकडीत सुकवायचे, म्हणजे का भाकरीचं पीठ कसं टिकायला हवं ना म्हणून. आणि हे कसं आपल्याला नॉर्मल उन्हात असे सुकवलात ना तरी पण चालेल. आता आपण हे तांदूळ काय करायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत, खमंग भाजायचे आहेत, तर बोरांना आपली चव चांगली लागणार आहे. काय हवे?
हां, आणि खुसखुशीतपणा वाढतो.
हा, खमंग तांदूळ भाजायचे आहेत आपल्याला. चूल पण पेटवली आहे, कढई ठेवली आहे तापत. तुम्ही पण 1 किलो अर्धा किलो असे तांदूळ घ्यायचे आणि भाजून चक्कीतून आपल्याला घरघंटीतून दळून आणायचे आहेत. म्हणजे आणि जेव्हा आपल्याला किती बोरं करायची आहेत, वाटीची 2 वाटीची, त्या अंदाजानं आपण पीठ घ्यायचं आणि बोरं करायची. ते पीठ काय फुकट जात नाही, आपण कधीतरी ती करायची.
आपल्याला कशी मध्ये मध्ये काय काय खायची इच्छा होते ना, मी दिवाळीच कशाला, इतर वेळेला पण करून खायची.
हा हा, घरात ठेवायचं करून, मुलं पण चहा बरोबर वगैरे संध्याकाळच्या वेळेत, दुपारच्या वेळेत, म्हणजे जे टिफिनमध्ये दिलात ना तरी पण चालेल, आवडीन खातील.
होय, आवडीन खातील.
हे बघा कढई तापली आहे. आता आपण हे तांदूळ भाजून घेऊया. असे परतून परतून असे चांगले भाजून घ्यायचे.
पण करपवायचे नाहीत.
हा, करपवायचे नाही, खमंग मस्त भाजायचे तांदूळ. तांदळाचा सुगंध भारी येतो हा भाजल्यावर पण.
होय, आणि तांदूळ दिसतात पण मस्त.
हा, हे बघा तांदूळ आपल्याला असे परतून परतून चांगले असे भाजून घेतलेत आहेत. असे सोनेरी रंगावर आपल्याला असे तांदूळ भाजून घ्यायचे बघा, मस्त असे. मग बोरांना सुगंध पण भारी, चव पण चांगली लागते. आणि परातीत आपल्याला एका असे ओतायचे आणि थंड करून घ्यायचे. हा, तांदूळ बघा हे थंड झालेत आहेत. आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना घरघंटीतनं दळून आणायचे आहेत. घरघंटीत हे भाजलेल्या तांदळाचं पीठ चांगलं येतं, असं आपल्याला हे दळून आणायचं आहे. पहिली कशी ही बोराचं पीठ आहे ना जात्यावर दळायचीत माणसं, असं मिक्सरमध्ये कसं जरा पीठ ना रवाळ येतं, आपल्याला ते एकदम रवाळ नको आहे पीठ. जर मिक्सरमध्ये जर कराल ना तुम्ही तर एकदम बारीक असं पीठ करा मिक्सरमध्ये,
जसं तांदळाच्या भाकरीसाठी लागतं तसं नको आहे आपल्याला.
तसं आपल्याला एकदम पीठ नको आहे एकदम असं.
एकदम थोडंसं खसखशीत ना हाताला लागायला हवं.
हा, असं रवाळ नको आहे. रवाळ पीठ जर केलात ना तर बोरं कशी कडक होतात आपली. हे बघा तांदूळ मी इथे दळून आणलेत आहेत. असं आपल्याला हे बघा पीठ हाताला कसं लागायला पण हवं, बोटानं बघा असं पीठ लागतंय ना, आणि हलकंसं असं खसखशीत असं आपल्याला हे पीठ दळून आणायचं. हे बघा पीठ दळून आणून ठेवलात ना की बोरं पण आपल्याला मग करायला सोपी जातात. काय हवे?
हा, झटपट होतात.
हां, आता आपल्याला काय करायचं आहे, हे गूळ आहे ना आपल्याला वितळत ठेवायचं आहे. हे बघा, आणि 1 डबा पिठासाठी आहे ना मी पाऊण डबा गूळ घेतलाय आणि पाव डबा आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. पाणी कमी घेतलात ना तरी पण चालेल, कारण का माहिती आहे गूळ कसं फुकट जायला नको, नंतर ते गुळाचं पाणी आहे ना फुकट जायला नको. मळायला आपल्याला साधं पाणी लागलं ना तर आपण घेता येतं नंतर, पण हे पाणी फुकट जायला नको म्हणून जास्त पाणी नाही घ्यायचं.
पाव डबा असं पाणी घ्यायचं.
हां, हे बघा, आणि हे गूळ असं ना विरघळत ठेवायचं. हे बघा, गूळ विरघळतोय. मग आता आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी फक्त गरम करायची तीळ, कारण का ते तळायचेच आहेत ना बोरं नंतर आपल्याला, पण हलकेसे असे गरम करून घ्यायचे, म्हणजे का टिकायला पाहिजेत. हे बघा, असे भाजून घ्यायचे तीळ आपल्याला. तीळ काढून घेते. आणि आता आपल्याला हे खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, सुकं खोबरं घेतलंय मी. सुकं खोबरं का घेतलं म्हणजे बोरं कशी टिकतात चांगली, काय हवे म्हणून.
हा,
ओलं खोबरं घेतलात ना तरी पण चालेल, म्हणजे का मग ते व्यवस्थित असं भाजून घ्या चांगलं.
सरसरीत करून घ्यायचं असं.
हां, असं सोनेरी रंगावर असं परतून घ्यायचं चांगलं. हे बघा, गूळ पण इथे बघा विरघळून घेतलाय. आता आपण बोरं करायला सुरुवात करूया. सगळी तयारी बघा झालेली आहे. इथे मी 1 डबा असं पीठ घेतलंय. पीठ पण कसं आपल्याला असं डबा आपटून घ्यायचा दाबून, पीठ कसं हलकं असतं ना म्हणून आपल्याला असं पीठ डबा दाबून घ्यायचा, म्हणजे बाकीचा अंदाज मिळतो मग गुळाचा, खोबऱ्याचा, तिळाचा.
हा.
तुम्हाला सांगितलं आहे ना, 1 डबा पीठ असेल ना तर पाव डबा आपल्याला हे तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ, पाव डबा सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि पाऊण डबा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे अंदाज समजतो आपल्याला. तुम्ही वाटीच्या प्रमाणात केलात ना, हे बघा एवढी वाटी घेतलात ना तरी पण चालेल. अशा एका वाटीला आपण पाऊण वाटी गूळ, पाव वाटी सुकं खोबरं, पाव वाटी तीळ असा आपण अंदाज घ्यायचा. पीठ ओतूया. आता आपल्याला ह्या पिठात ना तेलाचं मोहन टाकायचं आहे, कडकडीत मोहन टाकायचं आहे. म्हणजे का माहिती आहे, बोरं कशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात मस्त. मी इथे 1 डबा पीठ घेतलाय ना, त्याच्यासाठी मी 6 चमचे तेलाचं मोहन टाकणार आहे. तुम्ही जर वाटीच्या प्रमाणात जर केलात ना तर हे 1 वाटी पिठासाठी आपल्याला 2 चमचे तेलाचं मोहन टाकायचं. म्हणजे आपले पोहे खायचा छोटा चमचा असतो ना, त्या चमच्यान घ्यायचं. आता आपल्याला ह्याच्यात मोहन टाकायचं.
चांगलं हे तेलाचं मोहन आहे ना, ह्या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं मस्त. हे बघा, पिठाचा कलर असा दिसायला पाहिजे. काय हवे, भाजलेल्या तांदळाचं पीठच वेगळं दिसतं.
होय.
हा
एकदम पांढरं शुभ्र नाही दिसत बघा, असं दिसायला पाहिजे.
हा, असं दिसायला पाहिजे. तीळ जरा जास्त असलेत ना की बोरं पण चांगली दिसतात, पण चांगली आणि खायला पण चांगली.
होय, चव मस्त येते.
हा, चव चांगली लागते. हे बघा, तीळ टाकायचे आणि हे सुकं खोबरं भाजलेलं हे बघा, हाताने जरा असं मोडून घ्यायचं कुस्करून जरा. वेलची पावडर, वेलची पावडर टाकाच. हा, आणि गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, चव चांगली लागते मग. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आणि आता आपल्याला हे गुळाचं पाणी घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं चांगलं. हे बघा, गुळाचं प्रमाण बरोबर पडलं ना की बोराचा गोडवा पण म्हणजे खायला पण चांगली अगदी मस्त रुचकर लागतात नाही अबे.
होय, मस्त खमंग लागतात.
हां, गुळाचं प्रमाण बरोबर पडायला पाहिजे असं.
होय, तरच बोरं खायला मजा येते.
हां, आणि पीठ आपल्याला हे असं सैलसर भिजवायचं आहे बघा, कारण का नंतर मग हे पीठ कसं सुकतं ना म्हणून.
म्हणजे त्याला घट्टपणा येतो.
हां, घट्टपणा येतो म्हणजे कसं तांदळाचं पीठ आहे ना म्हणून. असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तास दीड तास आपल्याला हे पीठ ना चांगलं असं मुरत ठेवायचं आहे, म्हणजे बोरं आपली चांगली खुसखुशीत होतात मस्त आणि कुरकुरीत पण. सगळं काम आधी हे बोरं मळून ठेवायचं पीठ आणि बाकीचे आपण कामं करायची, तोपर्यंत पीठ चांगलं मुरतं. मग पीठ भिजत ठेवून 1.5 तास झालाय. आता आपण पीठ बघूया. हे बघा, पीठ कसं मस्त झालंय, कारण का आधीच आपण सैलसर भिजवलं होतं ना. काय अबे,
हा, हलका घट्टपणा आलाय त्याला.
हां, घट्टपणा आलाय. अशीच आपल्याला ही आता बोरं करून घ्यायची आहे. असं मळून घ्यायचं चांगलं जरा. तीळ वगैरे बरोबर पडलेत आहेत पिठात, असे तीळ खोबरं दिसायला पाहिजे नाही अबे.
होय, मस्त दिसते, रंग पण सुंदर आलाय.
मग होय, तरच ना बोरं ती चांगली होणार. आता बोरं करायला सुरुवात करूया. जास्त मोठी पण आपल्याला बोरं नाही करायची आहेत, म्हणजे सुपारी असते ना, सुपारी एवढी आपल्याला बोरं करायची आहेत. हे बघा, आणि हलक्या हाती दाबायची नाही, अजिबात दाबायची नाही, हलक्या हातीन अशी करून घ्यायची, अजिबात दाबायची नाही, वरच्यावर अशी फिरवायची. हे बघा अशी.
हे बघा, असं दाबायचे नाही, मग दाबलात ना की कसं भेगा पडणार नाही, असं खुसखुशीत होणार नाही. तेल तापलंय काय बघूया. हे बघा, असे हलकेसे बुडबुडे यायला पाहिजे, अशा तेलातच आपण ही बोरं सोडायची आहेत. हा, हे बघा, तेल कसं वाफ यायला नको आहे, एवढं तेल आपल्याला कडकडीत नाही तापवायचं आहे. आता आपण बोरं सोडूया.
आईने आग कमीच करून हे तेल तापवून घेतलेलं आहे.
हा, लगेच आपल्याला असं झारा लावायचं नाही टाकल्या टाकल्या, आग कमी करूनच आपल्याला ही बोरं चांगली तळून घ्यायची आहेत. हे बघा, आता झारं लावायचं असं. आणि तेल पण आपल्याला कसं असं बोराच्या वरती तेल पाहिजे, मग चांगली अशी भाजतात मग.
हा, आणि कढई पण ना अशी खोलगट घ्यायची.
हा,
म्हणजे बघ आई, कमी कमी तेलात पण मस्त होतात बोरं.
होतात. होय, गरज नाही.
जास्त तेल घ्यायची पण गरज नाही.
जितकी आपण चकली तळणं महत्त्वाचं आहे ना, चकली कशी आपण गॅस मीडियम करून तळतो तशीच ही आपल्याला बोरं तळायची आहेत. हा, जास्त कडकडीत तेलात अशी बोरं सोडलात ना की वरचीच भाजतात आणि आतलं मग भाजत नाही.
होय, आतपर्यंत शिजली जात नाहीत.
हा, म्हणून गॅस कमी करून मी पण अशी आग कमी करून बोरं ही चांगली अशी तळून घेते. बोरांना रंग पण कसा मस्त आलाय बघा, अगदी सोनेरी रंग आलाय. आणि फुटलीत पण बोरं बघा, भेगा पण कशा पडल्यात आहेत, म्हणजे खुसखुशीत बोरं झालीत आहेत आपली.
होय, मस्त झाली आहे.
होय, जास्त तळलात ना, अशी लाल केलात ना की मग कशी कडकडीत होतात, मग चावत नाही.
होय, हे चिवट होतात.
हा, चिवट होतात. हे बघा, मस्त अशी तळून झाली आहेत. आता काढून घेते. दुसऱ्या पण झाऱ्यांना अशी सगळी एका झाऱ्यात काढून घ्यायची बोरं. ही बघा, म्हणजे सगळं तेल नितळतं मग. किती बोरं बघा मस्त झालीत आहेत. कलर पण अशा रंगावर आपल्याला ही बोरं तळून घ्यायची आहेत. हा, अगदी लाल पण करायची नाही आहेत. लाल काढलात ना की बोरं कशी आपली कडक होतात, मग चावत नाही, चिवट होतात. अशी भेगा पण बघा मस्त पडल्या. ह्याच्यावरनं तुम्हाला समजत असेल की बोरं किती खुसखुशीत झालीत आहेत.
होय,
अजिबात तेलकट वगैरे होणार नाही तर ही बोरं. हे बघा, अशी चाळण घ्यायची आणि चाळणीत काढून ठेवायची. कुरकुरीत खुसखुशीत तांदळाची बोरं तयार. असं झारा घ्यायचा आणि ही झाऱ्यात अशी बोरं घ्यायची बघा. एक एक तुम्हाला नाही सोडायचं असेल तर, आणि अशी तेलात टाकायची. सगळी तांदळाची बोरं ही तळून घेतली आहेत. बोरं बघा किती मस्त झालीत आहेत, अगदी कुरकुरीत झालीत आहेत ही बघा. अशी आपल्याला ही बोरं तळून घ्यायची बघा, अगदी मस्त झालीत आहेत, हा, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खुसखुशीत पण.
आणि अशी ही बोरं तांदळाची करून बघा.